संत कणाद हे प्राचीन भारतातील एक महान ऋषी व तत्त्वचिंतक होते. त्यांना ऋषी कणाद आणि कणद मुनी असेही म्हणून ओळखले जाते. ते वैशेषिक दर्शन या एका महत्त्वाच्या तत्त्वज्ञान शाखेचे संपादक मानले जातात. त्यांच्या विचारांनी भारतीय ज्ञान परंपरेला नवीन वळण दिले. विशेषतः अनुवादन, पदार्थविज्ञान आणि तर्कशास्त्र यामध्ये त्यांनी दिलेले विचार खूपच दूरदृष्टीचे होते. कणाद ऋषींनी सर्व पदार्थ सूक्ष्म अणूपासून बनलेले असतात असा सिद्धांत मांडला होता, जे आजच्या आधुनिक अणुसिद्धांताशी जवळीक साधतो. त्यांच्या नावामधीलच कण हा शब्द सूचित करतो की ते अत्यंत सूक्ष्म घटकांवर विचार करणारे संत होते. म्हणूनच त्यांना कण खाणारा असेही म्हटले जाते. ते सतत तपश्चर्या आणि चिंतनात रमणात असत. ते कोणत्याही भौतिक गरजेशिवाय साधेपणात जगणारे होते. कणादांनी मांडलेले वैशेषिक तत्त्वे ही विश्वाचे स्वरूप, पदार्थांची गती, त्यांची संघटना आणि कार्य यांचे वैज्ञानिक विश्लेषण करणारी होती. त्यांनी पदार्थांचे सहा भेद सांगितले: द्रव्य, गुण, कर्म, सामान्य, विशेष आणि समवाय. या साऱ्या गोष्टींवर आधारलेले त्यांचे तत्त्वज्ञान आधुनिक विज्ञानाच्या मूलभूत संकल्पनांशी मिळते जुळते लागते. कणाद ऋषी केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर धर्म, नैतिकता आणि जीवनाच्या उच्च तत्त्वांचा विचार करणारे आध्यात्मिक मार्गदर्शकही होते. त्यांनी जीवनात तर्क आणि अनुभव यांचा समतोल ठेवत विचार करावा असे शिकवले. त्यांची शिकवण आजही भारतीय दर्शनशास्त्राचा एक अमूल्य भाग मानली जाते. त्यांचे योगदान इतके मोठे आहे की आजही त्यांची आठवण विज्ञान, तत्त्वज्ञान आणि अध्यात्म यांमध्ये एकत्रितपणे केली जाते. संत कणाद हे एकाच वेळी वैज्ञानिक, दार्शनिक आणि ऋषी अशा तिहेरी ओळखीने आपल्यासमोर उभे राहतात. त्यांच्या विचारांनी भारतीय बुद्धिमत्तेला जागतिक पातळीवर एका वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आध्यात्मिक विश्व.